श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं भावाती तं तं नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आहे आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ गुरुने सांगितलेले साधन अनन्यतेने सांभाळावे एकदा असे झाले की एक बाई झाली आणि ताबडतोब तिच्या मुलाला दुसरीकडे नेले पुढे काही वर्षांनी त्या दोघांची भेट झाली तेव्हा मुलाला ही माझी आई आणि त्या बाईला हा माझा मुलगा हे ओळखता आले नाही तशासारखे आपले झाले आहे आपण इथे कशा करता आलो हेच विसरलो हो। आहोत खरे म्हणजे आपण काही एका निश्चित कार्याकरता जन्मलो हो। आहोत ते म्हणजे मनुष्य देहात परमात्म्याची ओळख करून घेणे हे होय परंतु आपण विषयात पडल्यामुळे परमार्थाची ओळख विसरलो विषयातच आनंद मानू लागलो आणि त्यातच सुख मिळावे अशी आशा करीत राहिलो पण विषयच जर खोटे तर त्यापासून सुख तरी कसे मिळणार आणि जे सुख मिळते तेही अंति खोटेच ठरते म्हणून विषयापासून आपण विरक्त व्हावे तेव्हाच भक्ती करता येते जिथे विषय विरक्त झाली तिथेच भक्तीला सुरुवात होते गुरु तरी काय करतो तर विषय हे खोटे आहेत त्यात आपल्याला सुख मिळणार नाही हेच दाखवतो म्हणून तो जे सांगेल तसे वागणे यातच तस आपले हित असते गुरुने सांगितल्याशिवाय जे जे साधन कराल ते ते फक्त कष्टालाच कारण होईल साधनाची कितीही आटाआटी केली आणि शरीराला कष्ट दिले तरी ते व्यर्थ जातील कारण गुरुव्यतिरिक्त जी खटपट ती फारशी उपयोगाची नसते गुरुने सांगितलेले साधन हलके मानून आपल्या मनाने केलेले साधन आपल्याला बरे वाटते म्हणजे गुरुला गौणपणा दिल्यासारखे झाले वास्तविक पाहता गुरु हा सर्वज्ञ आहे आणि तोच प्रत्यक्ष परमात्मा आहे ही भावना दृढ झाली पाहिजे ती तशी झाली म्हणजे त्याच्या वचनावर विश्वास बसतो आणि गुरु सांगेल तेच साधन खरे असे वाटू लागते गुरु तरी नाम हेच सत्य असे सांगतो आणि नामस्मरणाला आणखी दुसऱ्या काही साधनाची गरज लागत नसते हे पटवून देतो नाम हेच साधन आणि तेच साध्य होय हे अक्षरशः खरे आहे गुरुने सांगितलेले साधन पतिव्रतेसारखे निष्ठेने पाळले पाहिजे ती जशी आपल्या पतीशिवाय जगात दुसरा पुरुषच नाही असे मानते त्याप्रमाणे आपण आपले साधन सांभाळले पाहिजे जो असा अनन्यतेने वागतो त्यानेच गुरु आज्ञा प्रमाण मानली असे होते आणि त्यामुळेच त्याला खरे सुख होते कुठेतरी आपले प्रेम असावे कुणावर तरी आपला विश्वास असावा कुठेतरी आपलेपणा असावा आपण त्याचे होऊन राहावे अशी नेहमी इच्छा धरावी जितक्या अपेक्षेने आपण प्रपंचात सुख मिळवण्यासाठी धडपड करतो तितकीच सर्व अपेक्षा जर भगवंताकडे लावली तर आपल्याला सुख खात्रीने मिळेल यात शंका नाही आजचे बोधवचन सद्गुरु आज्ञाप्रमाणे हेच साधनातील साधनं जाणं जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ